झेंडा फडकतो रायगडावर, झेंडा फडकतो रायगडावर, बाळ शिवाजी अंबिका मोर, बाळ शिवाजी अंबिका मोर, बाळ शिवाजी शिवाजी आराधी झाला, माळ पराडी पराडी दिली व त्याला, माळ पराडी पराडी दिली व त्याला, झेंडा फडकतो रायगडावर, झेंडा फडकतो रायगडावर, बाळ शिवाजी अंबिका मोर, झेंडा फडकतो रायगडावर, बाळ शिवाजी अंबिका मोर, बाळ शिवाजी शिवाजी आराधी झाला, बाळ शिवाजी शिवाजी आराधी झाला, बाण तलवार तलवार दिली व त्याला, बाण तलवार तलवार दिली व त्याला, झेंडा फडकतो रायगडावर, झेंडा फडकतो रायगडावर, बाळ शिवाजी अंबिका मोर, झेंडा फडकतो रायगडावर, बाळ शिवाजी अंबिका मोर, बाळ शिवाजी शिवाजी आराधी झाला, बाळ शिवाजी शिवाजी आराधी झाला, रायगड किल्लाव किल्लाव दिलाव त्याला, रायगड किल्लाव किल्लाव दिलाव त्याला, झेंडा फडकतो रायगडावर, झेंडा फडकतो रायगडावर, बाळ शिवाजी अंबिका मोर, बाळ शिवाजी अंबिका मोर, बाळ शिवाजी अंबिका मोर. आई राजा उदे उदे.